हॅलो एव्हरीवन, फिअरलेस आरपी मध्ये तुमचे स्वागत आहे. चेहऱ्यावरील वांग म्हणजे काय आणि चेहऱ्यावरील वांग हे कसे घालवायचे, तर याबद्दल तुम्हाला माहीतच असेल की आजकाल चेहऱ्यावरील वांग हा प्रॉब्लेम खूप कॉमन झालेला आहे. तर चेहऱ्यावरील वांग हे कसे घालवायचे यासाठी काय उपाय आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर साधे आणि सोपे उपाय मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि ते जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रेंड्स, प्रत्येकालाच वाटतं की आपला चेहरा हा प्लेन आणि क्लीन दिसावा. तर आजकाल वांगाचे जे डाग आहेत, जे डार्क स्पॉट आहेत, त्याचे प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना फेस करावे लागत आहे. तर वांग म्हणजे नेमकं काय? वांग म्हणजे Pigmentation. तर हे Pigmentation आजकाल खूप कॉमन झालेलं आहे. तर हे वांग कायमचं कसं घालवायचं हे आपण आज जाणून घेऊया. तर त्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की वांग म्हणजे नेमकं काय. वांग म्हणजे काय? आपल्या शरीरामध्ये मेलॅनिनचं प्रमाण जे असतं, जे मेलॅनिन असतं ते आपल्या कलर हा आयडेंटिफाय करत असतं किंवा मेलॅनिनमुळे आपल्याला कलर हा मिळत असतो. हे मेलॅनिन जो घटक आहे याचे प्रमाण जर आपल्या बॉडीमध्ये वाढले तर आपल्याला आपली स्किन ही डार्क दिसून येते. म्हणजेच इतर स्किनच्या कंपेअरमध्ये काही ठिकाणी आपली स्किन ही डार्क दिसून येते आणि ती स्किन आपली अशी व्यवस्थित प्लेन ही दिसत नाही आणि त्यामुळे आपला फेस हा खराब दिसतो. एकंदरीत काय, आपल्या शरीरामध्ये मेलॅनिनचं प्रमाण हे वाढलं तेव्हा आपल्याला वांग हे येतात. वांग येण्यासाठी तशी बरीच कारणे आहेत, त्यामध्ये एक मेजर कारण आहे ते म्हणजे उन्हामुळे. जर तुम्ही उन्हात काम करत असाल किंवा तुम्ही उन्हात काम सनस्क्रीन न लावता करत असाल किंवा घराच्या बाहेरही तुम्ही सनस्क्रीन न लावता पडत असाल तरीही तुम्हाला वांग हे येऊ शकतात. तर हे वांग घालवायचे कसे यासाठी तुम्हाला मी अगदी साधे आणि सोपे घरगुती उपाय आज सांगणार आहे. तर मग ते उपाय कोणते हे आपण जाणून घेऊयात. सगळ्यात पहिला उपाय आहे कच्चा बटाटा. यस, तुम्हाला कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित कापून घ्यायचा आहे, त्याचे स्लाइस करायचे आहे आणि त्यावर थोडंसं दोन ते तीन ड्रॉप पाणी टाका आणि ते पाणी टाकून ते व्यवस्थित पेस्ट करा आणि ते तुमच्या फेसवर लावा. आता हे तुम्ही फेसवर लावल्यानंतर पूर्ण फेसलाही तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला जिथे जिथे वांगाचे डाग आलेले असतील तेवढ्याच जागेवर जर तुम्ही लावलं तरीही ते बेटर असेल, तिथे तुम्ही लावा. पंधरा ते वीस मिनिट ते तसंच सुकू द्या आणि नंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करा.
तर फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही महिन्यातनं तीन ते चार वेळा करू शकता. याने तुमचा वांग तुम्हाला लवकरच कमी झालेलाही दिसून येईल. त्यानंतर दुसरा उपाय आहे ॲपल सिडार व्हिनेगर. हे ॲपल सिडार व्हिनेगर जे असतं ते तुम्हाला दोन ते तीन ड्रॉप पाणी टाकून असं पातळ करून घ्यायचं आहे. आता ॲपल सिडार व्हिनेगर हे सगळ्या काही उपायांपेक्षा जास्त इफेक्टिव्ह उपाय आहे. हे वांगावर हा उपाय खूप लवकर रिझल्ट याचा तुम्हाला दिसून येईल. तर हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर जिथे जिथे तुम्हाला वांग आहेत तिथे तुम्हाला हे लावायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिट तुम्ही ते तसंच ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करू शकता. तर फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही दिवसातनं दोन ते तीन वेळा केला तरीही हरकत नाही. हा रिझल्ट तुम्हाला खूप लवकर तुम्हाला वांगावर दिसून येणार आहे. ॲपल सिडार व्हिनेगरमध्ये बीटा कॅरेटीन असतं आणि जे फ्री रॅडिकल्सने सनलाईटने तुमच्या स्किनचं जे काही नुकसान झालेलं आहे ते हे ॲपल सिडार व्हिनेगर रिपेअर करतं. त्यानंतर तिसरा उपाय आहे कोरफड. दोन चमचे कोरफड घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा मध घाला आणि ते व्यवस्थित मिक्स करा. आता हे मिक्स केल्यानंतर पाच ते दहा मिनिट हे व्यवस्थित सेट होऊ द्या आणि ते सेट झाल्यानंतर जिथे जिथे तुम्हाला वांग असतील तिथे ती पेस्ट लावा आणि पंधरा ते वीस मिनिट ती पेस्ट तशीच ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करा. तर फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच करू शकता. तर ह्या उपायाने तुमचे डार्क स्पॉट तर कमी होतीलच, बट तुम्ही जर बाहेर जात असाल, उन्हात काम करत असाल तर या उपायाने तुम्हाला युव्ही रेज पासनंही प्रोटेक्शन मिळेल. त्यानंतर चौथा उपाय आहे दही. यस, दही हे Pigmentation दूर करण्यासाठी रामबाण उपाय आहे. मला एका बाउलमध्ये अर्धा चमचा दही घ्यायचा आहे आणि ते दही जिथे जिथे तुम्हाला Pigmentation आहे तिथे तुम्ही लावा आणि पंधरा ते वीस मिनिट ते दही तसंच ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करू शकता. तर या दह्यामुळे तुम्हाला तुमच्या स्किनवर रिझल्ट हा दोन आठवड्यातच दिसून येईल. तर दही हे तुमचे डार्क स्पॉट ही कमी करतं आणि त्यासोबत तुमची स्किन ही उजळण्यासही मदत करतं आणि तुमचं Pigmentation ही दह्यामुळे लवकरात लवकर कमी होईल. हा उपाय तुम्ही एक दिवसाआड तर नक्कीच करू शकता. त्यानंतर पाचवा उपाय आहे केळ म्हणजेच बनाना. तर अर्ध केळ घ्या, त्यामध्ये मध घाला आणि त्यामध्ये थोडंसं दूध घाला. आता हे केळ जे आहे ते व्यवस्थित कुस्करून घ्या आणि त्याची व्यवस्थित पेस्ट बनवा आणि त्यानंतर ते किमान पंधरा मिनिट तुमच्या जिथे जिथे वांग आलेला आहे तिथे ते लावून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करा. हा उपाय तुम्ही आठवड्यातनं दोनदा तरी नक्कीच करू शकता.
नंतर आपला लास्ट आणि सहावा उपाय आहे चंदन पावडर. तर तुम्हाला काय करायचं आहे, चंदन पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं गुलाब पाणी मिक्स करा आणि त्याची व्यवस्थित पेस्ट बनवून घ्या. आणि ही जी पेस्ट आहे जिथे जिथे तुम्हाला वांग आहे तिथे तुम्ही ती पेस्ट अप्लाय करा. पंधरा ते वीस मिनिट हे तसंच ठेवा, त्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करा. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सोपे उपाय बघितले आहे, तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हे उपाय करण्याआधी तुम्ही एक छोटीशी पॅच टेस्ट करून बघा. म्हणजेच तुम्ही जे उपाय करत आहात ते तुमच्या हाताला किंवा तुमच्या इथे लावून बघा, पॅच टेस्ट करा आणि त्यानंतर तुम्हाला जर कुठलं इरिटेशन होत नसेल किंवा तुम्हाला काही रेडनेस येत नसेल तरच तुम्ही हे उपाय ट्राय करा, जेणेकरून तुम्हाला जर काही गोष्टी सूट होत नसतील तर ते तुम्हाला आधीच कळून जाईल. त्यामुळे तुम्ही पॅच टेस्ट ही नक्की ट्राय करा. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.